नमस्कार मराठी मंडळी, कोल्हापूरमध्ये नऊ मंत्री, त्रेचाळीस आमदार, तेरा खासदार, शंभर हॉटेलमध्ये दोन हजार खोल्यांचं बुकिंग. नेमकं काय कारण आहे याबाबत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे शंभराहून अधिक हॉटेलमधील दोन हजाराहून अधिक खोल्यांचं बुकिंग शिवसेनेकडून झालं आहे. शिवसेनेचे प्रमुख आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः दोन दिवस कोल्हापुरात असणार आहे. मुख्यमंत्री यांच्यासह राज्यातील नऊ मंत्री, त्रेचाळीस आमदार, तेरा खासदार हे देखील शिवसेनेचे राज्यव्यापी महाअधिवेशनाच्या निमित्ताने येथे येत आहेत. शुक्रवार, शनिवार दोन दिवस महासैनिक दरबार येथे हे अधिवेशन होत आहे. शनिवारी सायंकाळी गांधी मैदान येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे. साधारण दोन हजाराहून अधिक पदाधिकारी सलग तीन दिवस येथे असतील. या अधिवेशनाच्या सत्रांमध्ये आगामी लोकसभा, विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने तयारीबाबत पक्षाचे ज्येष्ठ नेते सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.